नमस्कार, मी मुग्धा.
हिंदवी न्यूज.
चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हिंदवी न्यूज.
शिरूर तालुक्यात सध्या शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात राजरोसपणे अवैध धंदे सुरू असल्याने भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश सचिव जयेश शिंदे यांनी शनिवार दिनांक तीन फेब्रुवारी रोजी शिक्रापूर इथे पत्रकार परिषद घेत पोलिसांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करत गंभीर आरोप केले. शिक्रापूर, रांजणगाव आणि शिरूर पोलीस स्टेशन हद्दीत मोठ्या प्रमाणात दारू, जुगार, मटका, वेश्या व्यवसाय या प्रकारचे अवैध धंदे सुरू आहेत. यामुळे समाजातील तरुण पिढी वेगळ्या मार्गाने जात असून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. तसेच अनेक माता भगिनींचे प्रपंच उद्ध्वस्त होत असताना कुणीतरी यावर ठाम भूमिका घेणं गरजेचं आहे. त्यामुळे मी या अवैध धंद्याच्या विरोधात पुढाकार घेऊन आवाज उठवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच शिक्रापूर पोलीस स्टेशन हद्दीत होणाऱ्या रोहित्र चोरीच्या बाबतीत पोलिसांना सगळे पुरावे देऊनही कारवाई झाली नसल्याची खंतही शिंदे यांनी व्यक्त केली आहे.
Pune नगर रोड येथील अवैध धंद्यांच्या निषेधार्थ आज पत्रकार परिषद संपन्न झाली. वेगवेगळ्या स्वरूपातील लेखी तक्रारी असतील, प्रत्यक्ष भेटून तक्रारी असतील, कुठलंही त्या ठिकाणी मदत झाली नाही. पूर्ण पाठबळ अवैध धंद्यांना होतं आणि इथून पुढं कुठलाही अवैध धंदा चालू देणार नाही. सर्व जनसामान्यांना बरोबर घेऊन हा लढा या ठिकाणी उभा करत आहे. यामागे सर्व माता भगिनी असतील, तरुणाई असेल, याचं पाठबळ मोठं उभं करणार आहे. या पोलीस अधिकाऱ्यांच्या मुजोरपणामुळे जे अवैध धंदे चालू आहेत त्याला रोखण्यासाठी आणि जनजीवन सुरळीत चालण्यासाठी, या अवैध धंद्यांना आळा घालण्यासाठी एस पी साहेब असतील, गृहमंत्री फडणवीस साहेब असतील, यांच्यापर्यंत हा विषय नेऊन तो थोपवण्यासाठी निश्चितपणे सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने प्रयत्न करणार आहे.
हिंदवी न्यूजसाठी निलेश जगताप, शिक्रापूर.